आज आपल्याला सरबत बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला हा गोंद katira आहे ना, हा वापरायचा आहे. हा शरीरातली हीट कमी करतो आणि हाडांसाठी पण चांगला असतो. तर त्याच्यासाठी हा आता भिजत घालूया. आणि हे आता सब्जा बी घेतलं आहे, सब्जा पण भिजत घालायला काढते. आता या दोन्ही बा बाऊलमध्ये पाणी ओतून घेऊया आणि हे भिजेपर्यंत ठेवूया. हे गोंद कतिऱ्याचं पण मस्त बर्फासारखं दिसेल ते भिजल्यावर. आज आपल्याला ना पन्ह बनवायचं आहे आंब्याचं. आणि हा आंबा आहे, हा कच्चा असा हिरवा आणि अर्धा पिकलेला असा आंबा होता. हा कापून घेतला आहे, झाडावरून पडलेला होता, तो कापून घेतला आहे. आणि हे पुदिना आहे, जायफळ आहे आणि ही साखर आहे आणि हे सब्जाचं बी आहे आणि हे गोंद katira आहे. बघा भिजत घातलेला मस्त अगदी बर्फासारखा दिसतोय. आता हे सगळं ना आंबा आणि साखर वगैरे मिक्सरला लावून घेऊया पहिल्यांदा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याच्या कापट्या टाकल्यात, पुदिना टाकलाय, जायफळ आणि साखर टाकली. आता हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ना मीठ टाकते आणि मग एकदा पुन्हा मिक्सरला फिरवून घेते. आता हे आंब्याचं पन्ह ओतून घेऊया ग्लासामध्ये आणि त्याच्यामध्ये आता हे गोंद katira टाकूया, सब्जा टाकूया. तर झालं, पन्ह तयार झालं. बर्फ टाकूया. झालं, पन्ह तयार झालं. आता हे रोज सिरप आहे, हे ग्लासामध्ये ओतूया. तर रोज सरबत बनवूया आपण त्याच्यासाठी. तर पाणी टाकूया आणि गोंद katira एकदम मस्त बर्फासारखं दिसते सगळं. सब्जा आणि पिठी साखर टाकते आणि बर्फ टाकूया. झालं, आता रोज सरबत तयार झालं. आता कोकम सरबत बनवूया. त्याच्यासाठी हे कोकमचं सिरप आहे, पाणी टाकूया, पिठी साखर, हे जिरा पावडर आहे. त्याच्यानंतर मीठ टाकूया आणि आता गोंद katira आणि सब्जाचं बिया आणि आता बर्फ टाकूया. आता आपल्याला लिंबू सरबत बनवायचं आहे, त्याच्यासाठी लिंबू कापून घेतलं आहे. लिंबू पिळून घेऊया ग्लासामध्ये. त्याच्यानंतर पिठी साखर टाकूया, मीठ टाकूया. त्याच्यानंतर आता गोंद katira आणि सब्जा आणि पाणी टाकूया आणि थंडगार बर्फ. आता झालं, लिंबू सरबत तयार झालं. आता झालं तयार. रोज सरबत झालं आणि पन्ह झालं, लिंबू सरबत झालं, कोकम सरबत झालं, चार प्रकारचे सरबत झालेत. या प्यायला. प्रांजली, पन्ह प्यायला घे आणि बघ कसं लागते,
खूप छान झाले, मस्तच. आणि आंबा पण मस्त आंबट गोड लागतोय आणि पुदिन्याच्या आणि एकदमच टेस्ट आली आहे. पुदिन्याची सर्वच टेस्ट त्याच्यात गेली.
म्हणजे छान लागते.